मुंबईतील पवई येथील आर्य स्टुडिओमध्ये घडलेल्या एका अत्यंत धक्कादायक घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. एका माथेफिरू व्यक्तीनं वेबसिरीजच्या ऑडिशनसाठी बोलावलेल्या सतरा शालेय मुलांना आणि एका नागरिकाला ओलीस ठेवलं. तातडीने केलेल्या कारवाईत मुंबई पोलिसांनी मुलांची सुटका केली. मात्र मुलांना डांबून ठेवणारा रोहित आर्या नामक व्यक्ती पोलिसांच्या गोळीबारात ठार झाला, ज्यात एका व्यक्तीच्या मागण्या आणि सरकारी यंत्रणेशी असलेला त्याचा जुना वाद केंद्रस्थानी होता. ही संपूर्ण घटना नेमकी कशी घडली, रोहित आर्या नेमका कोण आणि तो कुठे राहायचा, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Public Katta. मंडळी, मुंबईतील पवई भागातील आर्य स्टुडिओ चित्रपट आणि वेबसिरीजच्या दुनियेत प्रवेश करण्यासाठी उत्सुक असणाऱ्या अनेक कलाकारांची पावलं या दिशेने वळतात. अशातच एका महत्वाकांक्षी क्षणांसाठी, एका आगामी वेबसिरीजच्या ऑडिशनसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक शालेय मुले आपल्या पालकांसह जमली होती. या मुलांना काय माहीत की ज्या स्टुडिओत जे आपल्या भविष्याची स्वप्न रंगवत आहेत तिथे त्यांना आयुष्यातील सर्वात भयावह आणि थरारक घटना घडणार आहे. ऑडिशनची प्रक्रिया नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजता सुरू झाली. साधारणपणे दहा ते पंधरा वर्ष वयोगटातील निष्पाप मुले मोठ्या संख्येनं स्टुडिओत दाखल झाली. त्यांचे चेहरे उत्साह आणि आशेनं फुललेले होते. ऑडिशनच्या या गर्दीतून आपला मुलगा किंवा मुलगी निवडली जाईल या अपेक्षेनं पालक बाहेर चिंतेत आणि आतुरतेने वाट पाहत होते. ऑडिशन गेल्या सहा दिवसांपासून सुरू होतं. ऑडिशनची प्रक्रिया सुरू असतानाच रोहित आर्या नामक एका व्यक्तीनं सूत्रे आपल्या हाती घेतली. त्यानं ऑडिशनला आलेल्या शंभरहून अधिक मुलांपैकी अंदाजे ऐंशी मुलांना निवड झाली नाही असं सांगून परत पाठवलं. मात्र त्यानं सतरा निवडक मुले आणि सोबत असलेल्या एका ज्येष्ठ नागरिकाला प्रोडक्शन मॅनेजर आणि एका महिलेसह स्टुडिओच्या आत भागात डांबून ठेवलं. वेबसिरीजमध्ये काम मिळाल्याचं सांगून त्यांना आत थांबण्यास सांगितलं आणि नंतर त्यांना ओलीस ठेवल्याचं स्पष्ट झालं. ऑडिशनसाठी आलेली मुलं दुपारच्या जेवणासाठी एक ते दोन वाजण्याच्या सुमारास बाहेर सोडली जातात. मात्र त्या दिवशी मुले स्टुडिओतून बाहेर आलीच नाही. पालकांनी अनेकदा स्टुडिओत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु यातून कसलाही प्रतिसाद मिळत नव्हता. हळूहळू पालकांच्या मनात शंकेला पाल चुकली आणि त्यांना मोठा धोका असल्याची जाणीव झाली. काहीतरी विपरीत घडलं आहे हे त्यांना कळून चुकलं. घाबरलेल्या पालकांनी तातडीने पोलिसांशी संपर्क साधला. दुपारी पावणे दोन वाजता मुंबई पोलीस नियंत्रण कक्षाला एक आणीबाणीचा फोन आला आणि पवईतील आर्य स्टुडिओमध्ये एका व्यक्तीनं सतरा मुलांना ओलीस ठेवलं आहे आणि तो त्यांना मारण्याची धमकी देत आहे ही माहिती मिळताच संपूर्ण पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली. क्षणाचाही विलंब न लावता ऑपरेशन रेस्क्यूची तयारी सुरू झाली. माहिती मिळताच पवई पोलीस स्टेशनचे अधिकारी, जलद प्रतिसाद पथक, गुन्हे शाखा आणि अग्निशमक दलाचे जवान तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी स्टुडिओच्या इमारतीला चहूबाजूंनी कडेकोट घेराव घातला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन परिसरातील नागरिकांना दूर हटवण्यात आलं.
संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्टुडिओमध्ये डांबून ठेवलेल्या मुलांवर आणि आत उपस्थित असलेल्यांवर धोका वाढू लागला. रोहित आर्यानं व्हिडिओद्वारे धमकी दिली की जर त्याच्या मागण्या ऐकल्या नाही तर तो संपूर्ण स्टुडिओला आग लावेल. त्याच्याजवळ एअर गन तसेच ज्वलनशील रसायनही होती. मुलांचा जीव कोणत्याही क्षणी धोक्यात येऊ शकतो हे स्पष्ट झाल्यावर पोलिसांनी आत कोणतीही रिस्क न घेण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी अत्यंत सावधगिरीनं द्विस्तरीय ऑपरेशन राबवण्याचा निर्णय घेतला. पहिल्या स्तरावर वरिष्ठ अधिकारी स्टुडिओच्या दाराबाहेर रोहित आर्याशी बोलणी करून त्याला गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करत होते. त्याला शांत करायचा आणि मुलांना सोडण्यास राजी करायचा प्रयत्न केला जात होता. दुसऱ्या स्तरावर पवई पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक अमोल वाघमारे यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकानं रेस्क्यूची तयारी केली. वाघमारे यांना माहीत होतं की रोहित आर्याला समोरून गाठणं धोक्याचं आहे, त्यामुळे त्याने स्टुडिओच्या बाथरूमच्या खिडक्या आणि काचा तोडून आत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. पोलिसांचं पथक अत्यंत शितापणे स्टुडिओच्या आत शिरलं. P S I Amol Waghmare हे वर्दीवर नव्हते, त्यामुळे रोहित आर्याला ते पोलीस असल्याचं लगेच कळून आलेलं नाही. वाघमारे मुलांच्या आणि ओलीस ठेवलेल्या लोकांच्या जवळ जाण्यासाठी अत्यंत सावधगिरीने पुढे सरकले. वाघमारे आत शिरल्याचं रोहित आर्याच्या लक्षात आलं. तो त्यांच्या दिशेनं धावत आला, पण त्याचवेळी वाघमारे यांच्या हातात पिस्तूल पाहून त्यानं त्वरित आपल्या बॅगेतून एअरगन काढण्यासाठी वळला. रोहित आर्यानं एअरगन बाहेर काढल्यास मुलांचा जीव धोक्यात येईल हे वाघमारे यांनी ओळखलं. मुलांचा जीव वाचवण्यासाठी वाघमारे यांनी क्षणाचाही विलंब न करता रोहित आर्यावर गोळीबार केला. पोलिसांनी केलेल्या गोळीबारात रोहित आर्याच्या छातीजवळ गोळी लागली आणि तो जागीच कोसळला. मुलांना वाचवण्यासाठी दुसरा पर्याय नव्हता, त्यामुळे गोळीबार करावा लागला असं स्पष्टीकरण वाघमारे यांनी दिलं. गंभीर जखमी झालेल्या रोहित आर्याला पोलिसांनी तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल केला, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. रोहित आर्याचा खात्मा होताच पोलिसांनी तातडीने स्टुडिओचा ताबा घेतला आणि आत डांबून ठेवलेल्या सर्व सतरा मुलांची आणि ज्येष्ठ नागरिकाची सुखरूप सुटका केली. ही बातमी ऐकून पालकांसह संपूर्ण मुंबई शहराने सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांनी दाखवलेल्या शौर्याचे आणि कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. मंडळी, आता प्रश्न पडतो, मुलांना ओलीस ठेवणारा हा व्यक्ती कोण होता? तो मूळचा पुणे शहरातील कोथरूड भागात राहणारा होता. त्याचा भूतकाळ आणि सध्याची परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. तो एकेकाळी नागपूरमधील एका महाविद्यालयात प्राध्यापक होता. त्याचं मूळ आडनाव हरोळीकर होतं, पण नंतर तो रोहित आर्या नावानं ओळखला जाऊ लागला. रोहित आर्या स्वतःला सामाजिक कार्यकर्ता आणि स्वच्छता अभियानाचा प्रचारक म्हणून घेत होता. दोन हजार तेरा मध्ये त्यानं let's changes नावानं एक मोहीम चालू केली होती, जी नंतर महाराष्ट्रात पी एल सी स्वच्छता मॉनिटर प्रकल्प म्हणून शालेय शिक्षण विभागात रुजली. हा प्रकल्प विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेची सवय लावण्यासाठी होता आणि नरेंद्र मोदी यांनीही त्याचं कौतुक केलं होतं. रोहित आर्याच्या कृत्यामागे त्याचा शासनाशी असलेला जुना वाद होता. त्यानं पी एल सी स्वच्छता मॉनिटर प्रकल्प हा तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार दोन हजार बावीस मध्ये आपल्या स्वखर्चानं राज्याच्या अनेक शाळांमध्ये राबवण्यास सुरुवात केली होती. या प्रकल्पाचे सुमारे दोन कोटी रुपये शिक्षण विभागाने थकवल्याचा त्याचा आरोप होता. त्याच्या म्हणण्यानुसार शासनाने त्याचा माझी शाळा सुंदर शाळा या प्रकल्पाचा विचार आणि डिझाईन वापरला, पण त्याला श्रेय दिलं नाही किंवा त्याचे पैसे दिले नाही. या थकीत बाकीच्या मुद्द्यावरून रोहित आर्या अनेकदा शिक्षण विभागाविरोधात आणि मंत्र्यांच्या विरोधात आवाज उठवत होता. ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्यानं थेट तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सरकारी बंगल्याबाहेर उपोषण केलं होतं. याच उपोषणादरम्यान त्याला अचानक फिट आल्यानं त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेव्हा त्याची पत्नी रडत असताना व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात तिने शासनाने पैसे थकवल्याचा आरोप केला होता. रोहित आर्याच्या आरोपानंतर शिक्षण विभागाने स्पष्टीकरण दिलं होतं की स्वच्छता मॉनिटर दोन हजार तेवीस आणि चोवीस या उपक्रमाला शासनाची कोणतीही अधिकृत मान्यता नव्हती. पहिल्या टप्प्यात केवळ नऊ लाख नव्वद हजार रुपये देण्यात आले होते, परंतु रोहित आर्याच्या दोन कोटींच्या थकबाकीचा दावा हा निराधार होता आणि शासनाकडून कोणतीही निविदा, करार किंवा आर्थिक तरतूद करण्यात आली नव्हती. या सततच्या आर्थिक नुकसान आणि सरकारी उपेक्षांमुळे रोहित आर्या प्रचंड तणावात होता. त्यानं अनेक सरकारी योजनांमध्ये गुंतवणूक करून आपले पैसे गमावले होते. या सगळ्या मानसिक त्रासातून त्यानं टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. एन्काउंटरची घटना घडल्यानंतर लगेचच फॉरेन्सिक टीम आणि गुन्हे शाखेचे अधिकारी स्टुडिओमध्ये दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची कसून तपासणी केली. रोहित आर्याच्या मृतदेहाजवळ सापडलेले एअरगन, रसायन आणि स्टुडिओत त्यांना वापरलेली वस्तूंची नोंद घेण्यात आली. या घटनेमागील प्रत्येक लहान सहान तपशील तपासाचा पोलिसांचा प्रयत्न सुरू आहे. मंडळी, या घटनेबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या पब्लिक कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. धन्यवाद.